गुड इव्हनिंग मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता दुपारचे वाजलेले 5:30, कारण का आता अंधार उशिरा पडतो, त्याच्यामुळे ही दुपारच म्हणायची. चला, असं आज आहे बघा शिवजयंती, 19 तारीख आहे आज. आज आहे बुधवार आणि उद्या गुरुवार आहे. तर उद्या बघा ना, प्रकट दिन गुरुवार दिवशी, गुरुवारच्या दिवशी झाले महाराजांचा, गजानन महाराज.
धनंजय मुंडे खात्यामध्ये महाघोटाळा केलेला आहे.
हे पहा, आता आम्हाला तयारी करायची आहे
त्यांनी मंत्रिमंडळामध्ये जो निर्णय झालाच नाही त्याचा आदेश काढून निधी जारी केल्याचा आरोप.
उद्याच्या प्रकट दिनाची. आम्हाला इकडे हे बघा, ही माळ कडेने फक्त सोडलेली आहे आणि इकडे झेंडूच्या माळा, झेंडूची फुलं बाहेर काढते फ्रीजमधनं आणि झेंडूच्या माळ्या तयार करायचे मला. हे पहा, मस्त खूप छान. हे म्हणले आज जर माळा लावले तर उद्यापर्यंत सुकतील. झेंडू हा सुकत नसतो. हे किती सुंदर बघा झेंडूची फुलं. तर ह्याच्या बनवायच्यात माळा अवतीभोवती लावायला, गजानन महाराजांच्या फोटोच्या अवतीभोवती लावायच्यात आता. तर मोठी सुई बघा, दिवाळीच्या वेळेस आणलेली मोठी सुई काही सापडली नाही ह्यांना. तर आता मी बघते, मीच बघते सुई आहे का ह्यांच्या कपाटात. त्यांना म्हटलं होतं तुमच्या कपाटात आहे सुई, बघते आता. नाही सापडली सुई, जाऊ दे, हे आणायला गेलेच आहेत, कारण का मोठी सुई लागणार आहे. आणि धागा तर आहे, दोरा आहे. आता डबल दोरा घेऊन, हे पहा दोरा आहे, तर डबल दोरा घेऊन आता बनवणार आहे. बॅक साईडला, मागच्या साईडला सगळीकडे असं इथे हार वरनं असं खाली सोडायचे, माळा म्हणतात त्याला, माळा. आणि मी मगाशीच 4 वाजताच मुलीकडनं आलेली, 3:45लाच, कारण का आज शिवजयंती असल्यामुळे जावयांना विनायकला लवकर, म्हणजे घरी वर्क फ्रॉम होम दुपारपासून होतं एक नंतर, त्याच्यामुळे त्यांनी लवकर आलेला आहे जावई माझा. आता बघा बनवतो आम्ही माळा बनवतो. सगळं झाडून बिडून घेतलेलं आहे घर मी आल्यानंतर. किती बघा, किती स्वच्छ करा.
फार स्वच्छ करावं लागतं, फारच माती येत असती या दिवसात, उन्हाळ्यात तर जास्त माती येते. चला आता असं मी आता माळा करून दाखवल्यानंतर तुम्हाला दाखवते रेडी झाल्यानंतर माळा. आणि आज शिवजयंती आहे, तर आमच्या इथं बघा आता ढोल ते वाजायला लागले, ढोल ताशा. मिरवणूक आहे आज 6 नंतर. आम्ही काही जात नाही, बघूया गेलं तर तुम्हाला दाखवू आम्ही, व्हिडिओ काढेन मी शिवजयंतीचा. माझा व्हिडिओ चालू होता म्हणून TV बंद केला. आणि बघा यांनी आणले इकडे सुई. आता आम्ही करतोय ह्या माळा. आणि आमच्या इथं बघा आवाज चालू झाला ढोल ताशांचा. अरे देवा, हे पण आणलं का आता?
लागतच महालक्ष्मी.
एक्सटेन्शन. महालक्ष्मी अजून किती लांब आहे?
अरे लागतच ना मग, ते काय वाया जातं काय?
ते कितीला आणलं एक्सटेन्शन?
200.
सगळं 200च्या ह्याच्यातून आणलं. तो काय यांनी काय आणलं छान, हे आवडलं मला कासव. पण घरात ठेवायचं म्हणजे अवघड आहे, कुठं फुटाफुटीची कामं होती.
आता पाहूयात उत्तर महाराष्ट्रातल्या टॉप 5 बातम्या.
काचेचं आणले बघा कासव मस्त. पण आपल्या घरात काही टिकत नाही, सगळं फुटाफुटीची कामं होती.
राज्यामध्ये जीबीएस सारख्या आजारानं थैमान घातलं असताना आता स्वाईन फ्लूने चिमटा वाढवली. मागील 1.5 महिन्यामध्ये स्वाईन फ्लूचे 52
हे बघा मी इकडं करत बसले आहे. हा हे माळा आम्ही माळा करत बसले बघा इकडे.
नीट कर, नीट कर.
हे पहा गजानन महाराजांच्या मागे
इथं बस नको तू.
दिसले का ते माळा लावलेले आहेत. आता अजून चालू आहे आमचं काम. हे बघा चालू झाला गोंधळ शिवजयंतीचा. आवाज बघा येतो ना.
विराज काय आता झोपेल.
विरांश तर काय झोपायचा प्रश्नच नाही आता.
हे गोंधळ.
विरांश, मुलगी माझी, जावई खाली येतील आता. आज हे भगवे हे घालायचंय, ड्रेस वेअर करायचंय. आता बघू, भगवा कलरचा आहे, साडी आहे, ती साडी काय नेसणार नाही, पण ड्रेस पाहूया असेल तर घालून येईल. माझं माळा करणं चालूच आहे बघा.
अर्धी राहिली, रात्रीतनं करू.
हे पहा,
कसं वाटतंय सांगा मला.
ह्या अशा प्रकारच्या ह्या माळा केलेल्या आहेत आम्ही आता.
छान वाटतंय का? सुचवा.
मी करून येऊन दिल्या आणि ह्यांनी सगळीकडे लावलेत बघा. फुलं कमी पडली तरी ठीक आहे, तरी छान झालं तेवढ्यात तेवढ्यात. आणि आता उद्या बघा अजून सुंदर दिसणार आहे उद्या. उद्या आहे महाराजांचा प्रकट दिन, त्याच्यामुळे आज ही पूर्वतयारी आम्ही केलेली आहे. आता आम्हाला तयारी करायची नारळ फुलून सोलून.
नारळ सोलून मला फोडून घ्यायचे, वरचे नारळ काढते बघा आता मी, कारण का मला करायचे ते 21 मोदक उद्या. पिठलं भाकरी, 21 मोदक, ठेचा, बघू आता म्हणते तर मी आणि किती मला जमेल. खंत वाटते की मला यावेळेस ना पोथी वाचन काही झालेलं नाही आहे. म्हणजे आमचा ग्रुप आहे गजानन महाराजांचं, ते बाळाभाऊ म्हणून आहे, म्हणजे जो खूप ग्रुप आहेत गजानन महाराजांचे ना, अध्याय वाचायचे ना खूप ग्रुप आहेत. वेगवेगळ्या गावामधनं असे ग्रुप बनलेले आहेत की नाशिक म्हणा, पुणे, नाशिक असे वेगवेगळ्या गावामधले असे 21 जणांचा असा ग्रुप असतो. प्रत्येकजण एक एक अध्याय वाचतात. तर ते एक म्हणजे 21 दिवसामध्ये रोज एक अध्याय असं वाचायचं असं ते ग्रुपवर आता कळवलं होतं की आता उद्या शेवटचा अध्याय वाचायचा असतो. पण यावेळेस मला
नमस्कार मित्रांनो, हे उद्या श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे.
काय त्यामध्ये मी त्याच्यामध्ये काय त्या ग्रुपमध्ये यावेळेस काही सामील मला होणं झालं जमलं नाही आहे, त्याची मला खंत वाटते.
त्यानिमित्त
चला असू दे, जाऊ द्या, आपल्या हातनं जेवढी सेवा करता येईल तेवढी करायची.
सुरू झाली आहे आणि ती आम्ही श्रद्धेने करतो.
तर चला तर मग आता उद्या बघा तुम्ही की अजून आमच्या महाराजांच्या चेहऱ्यावर काय तेज येईल.
तुम्हाला मुद्दामून दाखवतो की प्रगट दिनाची तयारी कशी चालली आहे, मला तुम्ही सांगा.
चला तर मग अशा प्रकारे उद्या गजानन महाराजांच्या प्रगट दिनाची पूर्वतयारी चालू आहे. आणि मी आता संध्याकाळचा स्वयंपाक आता देवापोट देवा तर लावून झालेला आहे, तर संध्याकाळचा स्वयंपाक बघते, करावं लागेल. कारण का आता आज आहे शिवजयंती, तर माझी मुलगी ते सगळे खाली येणार आहेत, जावई, मुलगी आणि माझं छोटू. मग छोटूला पण जेवायची तयारी माझ्या इथंच करायला सांगितली आहे, जेवणाची तयारी मुलींनी. तर माझं पिल्लू पण इकडे जेवेल, त्याच्यामुळे मी करेन आता स्वयंपाक. चला तर स्वयंपाकाला लागते मी. अजून खाली लोक जमतात तोपर्यंत पटपट स्वयंपाक करून घेते, म्हणजे मी जाईन खाली पाहायला. शिवजयंती उत्साहाने साजरी करणार आहेत आमच्या इथे पण, डीजे बीजेची तयारी केलेली आहे. पाहूया तर मग लागते मी स्वयंपाकाला. बघा इकडे मी तयार झाली आहे आणि स्वयंपाक तर सगळं तयार झालं आहे, फक्त गोड आंबट वरणामध्ये गूळ घालायचं राहिलं होतं. विरांशाला त्याला अर्धी पोळी तूप खायला घातलं. आता हे बघा मी गोड आंबट वरणामध्ये गूळ घालते आणि झालंच, मग खाली जाता येईल. आणि आजचं शिवाजी महाराज जयंती, शिवजयंती पाहता येईल आम्हाला मिरवणूक. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.